मित्रांनो, वीस वर्ष झाली तरी सुद्धा ब्रायन लाराच्या टेस्ट क्रिकेटमधला चारशे रन्सचा रेकॉर्ड कोणीही मोडू शकलं नाही. पण का? दोन हजार चारमध्ये ब्रायन लाराने इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट क्रिकेटमध्ये चारशे रन ठोकले आणि हा स्कोअर सर्वात मोठा इंडिव्हिज्युअल स्कोअर आहे. हा रेकॉर्ड मोडण्यासाठी खूप प्लेयर्सनी शर्तीचे प्रयत्न केले, पण त्यांना हे जमलं नाही. कोणत्या ना कोणत्या कारणावरून चारशे रन्सचं रेकॉर्ड त्यांच्या हातातून हुकलं. अशाच काही प्लेयर्समध्ये वीरेंद्र Sehwag ने रन्स काढले होते, पण तो यामध्ये बाद झाला होता.
तीनशे एकोणवीस
DavidWarner ने तीनशे पस्तीस रन काढले, पण टीमने डिक्लेअर केलं. महेला Jayawardene ने तीनशे चौऱ्याहत्तर रन काढले, पण गेम संपली होती. HashimAmla ने तीनशे अकरा रन्स काढले, पण कॅप्टनने इनिंग डिक्लेअर केली. KarunNair ने तीनशे तीन रन काढले, पण त्याला दुसरी संधीच भेटली नाही. आणि आता साऊथ आफ्रिकेच्या वियान Mulder ने रन केले आणि पारी स्वतःच डिक्लेअर केली.
तीनशे सदुसष्ट.
पण वियान Mulder ने पारी डिक्लेअर का केली? कारण मॅच त्यांच्या हातात होता आणि पुरेसा वेळ सुद्धा होता, तरी सुद्धा त्याने पारी डिक्लेअर करून निघून गेला. त्याला विचारले असता त्याने सांगितलं की ब्रायन लाराच्या नावावरती चारशे रन्सचं रेकॉर्ड शोभून दिसतं, पण त्याला कोण सांगेल की रेकॉर्ड्स हे शोभून दिसण्यासाठी नाही तर मोडण्यासाठी करत असतात. तुमच्या मते कोण असा भाग्यवान प्लेअर असेल जो ब्रायन लाराच्या चारशे रन्सचं रेकॉर्ड मोडेल? त्याचं नाव कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका.